नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार आहे गुरुवार. या दिवशी आहे होळी आणि होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमासुद्धा आहे. आणि ही पौर्णिमा जी असते तर ती सगळ्यात मोठी असते पौर्णिमा. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये होळीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आता होळीच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करावी, होळीच्या दिवशी नेमके काय करायचे, तर या संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता होळीला नेमके काय करायचे आपण जाणून घेऊया. तर बघा, सर्वात प्रथम घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटल्यावर गाईचे तूप, अकरा लवंग, सात बतासे, पाच विड्यांची पाने, खोबरे, नारळ, पुरणाची पोळी असा संपूर्ण नैवेद्य घेऊन जायचा आहे होळीची पूजा करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. आणि जे काही खोबरे आहे, नारळ आहे, तूप आहे तर ते व्हायचे आहेत. होळीला नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धीही वाढत असते, कष्ट दूर होतात आपले. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत प्रवाहित करावेत. आपला जो काही त्रास असतो आपल्या आयुष्यामधला तो निघून जातो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करायची की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझ्या मनातली सर्व कामे माझी व्यवस्थित होऊ दे, असे म्हणून होळीत टाकावेत सात गोमती चक्र. त्याच्यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई असे मिक्स करायचे आहेत आणि घरात व जवळ ठेवावे आपल्या. त्यामुळे भूतप्रेत, नजरदोष, करणीदोष होत नाहीत. आणि त्याच्यानंतर होळीच्या दिवसापासून तुम्हाला रोज चाळीस दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज तीन पाठ करावेत. आपले जे काही मनोकामना असतात त्या पूर्ण होतात. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला एकवीस गोमती चक्र व्हावेत. व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होते. आणि आपले जे काही नऊ ग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून लावावी. गरिबास पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा. सर्व देवांची पूजा करावी. यामुळे आपली जी काही बाधा असते ती निवारण होते. आणि राहूचा दोष असेल तर काय करावे, तर बघा, एक नारळाचा गोळा घेऊन त्यात गोडतेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून सात वेळा उतरून होळीत टाकावा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास जो काही असतो आणि दोष असतात ते निघून जातात व सर्व अडलेली कामे होऊ लागतात.
आणि जर सर्वात महत्त्वाचं नेहमी धनहानी होत असेल तर पैसा टिकत नसेल तर काय करावे? तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यामध्ये अकरा काळे उडीद टाका व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. आणि ज्यावेळेस तुम्ही ही क्रिया कराल तेव्हा फक्त श्रद्धेने करा. आणि जर बघा दुर्घटना संकटे फार येत असतील तर काय करावे? तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्यात व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून आपल्या डोक्यावरून फिरून घ्याव्यात आणि होळीमध्ये टाकाव्यात. त्याच्यानंतर शेवटचं असं आहे ते म्हणजे विवाह होत नाही, लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी दोन विड्यांची पानं घ्यायची आहेत, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवलिंगावर अर्पण करावे, प्रार्थना करावी व यानंतर होळीचे दर्शन घ्यावे. आणि ही जी क्रिया तुम्ही कराल तर ही परत तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायची आहे धुलीवंदनाला आणि त्याच्यानंतर रंगमंच रंगपंचमीपर्यंत करावी. लवकरच विवाहयोग जुळून येतात. तर हे सगळे असे उपाय आहेत, तर ते तुम्ही नक्की श्रद्धेने करा. जर तुमच्या आयुष्यामध्ये खरंच अशी काही संकटे असतील, दुःख असतील, धनहानी असेल, काही प्रॉब्लेम असतील तर नक्कीच हे जे उपाय आहेत तर होळीच्या दिवशी करा. बघा नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. कारण हे जे उपाय आहेत तर ते आपल्या केंद्रानुसार आहेत, स्वामी समर्थांच्या केंद्रानुसार ते गुरुमाऊलींनी आपल्याला दिलेले आहेत अशी सेवा, तर ही तुम्ही अवश्य करा. आता होळीची पूजा करताना आपल्याला असे कोणते साहित्य न्यायचं आहे तुम्हाला समजलं असेल तर यानुसार तुम्हाला जे शक्य होईल तसे उपाय तुम्ही अवश्य करा. कारण की आपल्याला माहीत आहे की होळी हा सण आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे, अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. आणि या दिवशी आपल्याला माहिती आहे की वाईट गोष्टींचा आपल्याला त्याग करून चांगल्या गोष्टी आपल्याला अंगी बाळगायच्या असतात. आणि होळी आहे, परत या दिवशी हुताशनी पौर्णिमासुद्धा आहे आणि ही जी पौर्णिमा आहे तर ती सगळ्यात मोठी पौर्णिमा असते. तर आता तुम्हाला समजलं असेल तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. आणि तुम्हाला म्हणजे काही प्रश्न असेल, काही शंका असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.